नमस्कार, Priti creation मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लोकरीची बाहुली कशी बनवायची ते पाहणार आहोत.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण हा बाहुलीचा ड्रेस कसा विणायचा ते बघितला होता. तर या व्हिडिओमध्ये आपण बाहुलीचा राहिलेला ड्रेस आणि बाहुलीची हॅट आणि पर्स ती कशी विणायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आतमधून आता तिसरा घेर तयार करायचा आहे. इथे पुन्हा मी ऑरेंज कलरचं लोकर लावून घेणार आहे. तीन चेन पाडून घ्यायचे, एक दोन तीन, तीन चेन पाडून
पुन्हा आपल्याला सहा चेन टाकायचे आहे. एक दोन तीन चार पाच सहा, सहा चेन टाकून आपल्याला
ह्या चार खांबाचा एक खांब असे हे दोन खांब सोडायचे आहे, हा एक आणि हा एक, आणि इथं आपल्याला एक पूर्ण खांब टाकून घ्यायचा आहे. पुन्हा सहा चेन टाकायचे आहे. सहा चेन टाकून आपल्याला पुन्हा चार खांबाचे हे दोन खांब सोडून आपल्याला इथं एक आणि दोन हे खांब सोडून आपल्याला इथं एक खांब टाकून घ्यायचा आहे.
असाच आपल्याला हा पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे.
ह्या प्रत्येक चेनवर आपल्याला खांब टाकून घ्यायचे आहे, दोन आणि एका लूपमधून दोन खांब, एक दोन, आणखी समोर एका लूपमधून एक खांब, असे दोन खांब टाकायचे आहे. असे आपल्याला चार घेर करून घ्यायचे आहे.
असेच मी पूर्ण राऊंड करून घेतले.
हा आहे आपल्या बाहुलीचा ड्रेस. हा आहे तीन, तीन घेर तयार झाले आणि हा तिसरा घेर. ह्या तिसऱ्या घेरचे आपण एक दोन तीन राऊंड तयार करून घेतले. आपल्याला आता चौथा राऊंड तयार करायचा आहे. ह्या चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला ही रिंग ॲड करायची आहे. हा साखळ्याचा एक खांब आणि ह्या प्रत्येक लूपमध्ये आपल्याला खांब टाकून घ्यायचा आहे. सुई आपल्याला ह्या लूपमधून टाकून रिंगच्या खालून टाकायची आहे आणि हा धागा ओढून घ्यायचा आहे. असेच आपल्याला प्रत्येक खांब तयार करून घ्यायचे आहे. हे आपल्याला दहा खांब टाकायचे आहे. एक दोन तीन,
हे दहा खांब आपले टाकून झालेले आहे. दहा खांब टाकल्यावर आपल्याला
एक दोन तीन चार खांब सोडून आपल्याला खांब टाकायचा आहे. पुन्हा आपल्याला दहा खांब टाकायचे आहे. दहा खांब झाल्यावर एक दोन तीन चार खांब सोडून चौथ्या लूपमध्ये आपल्याला इथं हा खांब टाकायचा आहे.
पुन्हा आपल्याला असेच आपल्याला सर्व खांब करून घ्यायचे आहे. हे पूर्ण बॉर्डर करून घ्यायचे आहे.
हा आपला राऊंड तयार झाला. आता आपल्याला याला ब्लॅक कलरच्या लोकरने बॉर्डर तयार करायची आहे.
इथे आपल्याला काळ्या काळ्या कलरची बॉर्डर लावून घ्यायची आहे. एका लूपमधून तीन खा तीन साखळ्या आधी एक दोन तीन साखळ्या आणि एका लूपमधून तीन खांब, तीन खांब, एक साखळी, एक दोन लूप सोडून तिसऱ्या लूपमध्ये तीन खांब, पुन्हा एक साखळी, एक आणि दोन लूप सोडून तिसऱ्या लूपमध्ये तीन खांब. काळ्या कलरचे आपल्याला दोन राऊंड करायचे आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला इथे तीन खांब टाकायचे आहे, मधात एक साखळी आणि पुन्हा आपल्याला इथे तीन खांब टाकायचे आहे. असे करून आपल्याला दोन राऊंड पूर्ण करून घ्यायचे आहे.
इथे जे चार खांब सोडले होते आपण त्या चार खांबच्या मध्ये आपल्याला तीन खांब टाकून घ्यायचे आहे. हा जो राहिलेला धागा आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि बाकीचे जे सर्वच राहिलेले धागे आहे ते पण आपल्याला सर्व शिवून घ्यायचे आहे. बाहुलीचा ड्रेस तयार आहे. आता बाहुलीची हॅट आणि पर्स कशी विणायची ते पाहू.
पर्स करण्यासाठी आपल्याला तेरा चेन पाडून घ्यायचे आहे. स्लिप not, एक दोन अकरा बारा आणि तेरा, तेरा चेन पाडून घेतल्या. एक दोन तीन चेन सोडून आपल्याला चौथ्या चेनमध्ये एक खांब टाकायचा आहे. असेच खांब आपल्याला ह्या पूर्ण चेनवर पाडून घ्यायचे आहे.
आपले हे दहा खांब टाकून तयार आहे. आता आपण चेनच्या बॅक लूपमध्ये खांब टाकले. चेनबद्दल पूर्ण माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बॅक जाऊन पाहू शकता. ह्या साखळीवर आपण बॅक लूपवर खांब टाकले होते. आता आपल्याला फर्स्ट लूपवर खांब टाकायचे आहे. मधात आपल्याला एकही चेन न देता फर्स्ट लूपवर खांब टाकायचे आहे.
दहा चेनवर दहा खांब मी टाकून घेतले. आता आपल्याला सरकता टाका देऊन ह्या चेन आपल्याला हे खांब आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे. तीन चेन देऊन आपल्याला आता प्रत्येक लूपवर खांब टाकून घ्यायचा आहे. असे आपल्याला तीन राऊंड तयार करायचे आहे. हा मी एक राऊंड तयार करून घेतलेला. आता आपल्याला याच्यावर पुन्हा दोन राऊंड तयार करून घ्यायचे आहे. तीन राऊंड विणून तयार आहे. इथे मी तीन राऊंड विणून घेतले. आता आपल्याला काळ्या रंगाचा एक राऊंड तयार करायचा आहे. काळ्या रंगाचा लोकर लावून घेतला आणि तीन साखळ्या टाकून घेतल्या. आता प्रत्येक लूपमधून आपल्याला एक एक खांब टाकायचा आहे. असं करत आपल्याला पूर्ण राऊंड तयार करून घ्यायचा आहे. मी इथे काळ्या रंगाचा राऊंड विणून घेतला. आता सरकता टाका देऊन आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आणि इथे मी पिंक कलरच्या लोकरने पंधरा साखळ्या टाकून घेत आहे आणि ह्या साखळ्या आपल्याला इथे जोडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपली पर्स तयार आहे. आता आपण बाहुलीची टोपी कशी करायची ते पाहणार आहोत.
बाहुलीची टोपी बनवण्यासाठी आधी चार चेन टाकून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन, चार. ह्या चार चेन आपल्याला जोडून घ्यायचे आहे. सरकता टाका देऊन हे चेन आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आणि ह्या जे आपण हे सर्कल तयार केलं ह्या सर्कलमध्ये जेवढे आपले खांब तयार होतील तेवढे आपल्याला खांब तयार करून घ्यायचे. दहा खांब झाले हे तयार. आपल्याला दहा खांब जोडून घ्यायचे आहे. पुन्हा तीन साखळ्या टाकायच्या आहे आणि ह्या प्रत्येक लूपमध्ये आपल्याला दोन खांब टाकायचे, एका लूपमध्ये दोन खांब. हा राऊंड आपला पूर्ण झाला आहे. सरकता टाका देऊन आपल्याला हे जाऊन जोडून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला याच्यावर एक राऊंड तयार करायचा आहे. प्रत्येक लूपमधून आपल्याला दोन खांब टाकायचे आहे.
एक, दोन, असेच आपल्याला प्रत्येक लूपमधून दोन खांब टाकायचे आहे. हाही राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचा. इथे आपल्याला सरकता टाका देऊन जोडून घ्यायचं आहे. हे आपले तीन राऊंड तयार झाले, एक, दोन, तीन. आता आपल्याला तीन साखळ्या टाकून हे बॅक लूपमध्ये आपल्याला प्रत्येक बॅक लूपमध्ये आपल्याला खांब टाकून घ्यायचं आहे. एका लूपमध्ये एक खांब, प्रत्येक बॅक लूपमध्ये आपल्याला खांब टाकून घ्यायचा आहे. ह्या दोन्ही लूपमध्ये न टाकता आपल्याला ह्या बॅक लूपमध्ये खांब टाकून घ्यायचे. प्रत्येक लूपमध्ये एक खांब, असे आपल्याला तीन राऊंड तयार करायचे आहे. एक, दोन, तीन हे तीन राऊंड केले, असेच आपल्याला बॅक लूपमध्ये तीन राऊंड तयार करायचे.
आता आपल्या बाहुलीच्या हॅटचे तीन राऊंड विणून तयार आहे. आता आपल्याला इथे ब्राऊन कलरच्या लोकरने बॉर्डर तयार करून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला ब्राऊन कलरचं लोकर लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथे ब्राऊन कलरची बॉर्डर तयार करायची आहे. आपल्याला ब्राऊन कलरचं लोकर इथे लावून घ्यायचं आहे. ब्राऊन कलरचं लोकर लावून स्लिप स्टिच देऊन आपल्याला तीन साखळ्या टाकून घ्यायचे आहे.
एक, दोन, तीन. आतापर्यंत आपण प्रत्येक लूपमधून एक खांब टाकत होतो. आता आपल्याला प्रत्येक लूपमध्ये दोन खांब टाकायचा आहे. बॅक लूपमध्ये न टाकता आपल्याला आता समोरच्या या लूपमध्ये टाकायचं आहे. ह्या दोन्ही लूपमध्ये नाही टाकायचं आहे, हा मागच्या लूपमध्ये पण नाही टाकायचा आहे. आता आपल्याला ह्या समोरच्या लूपमध्ये एका लूपमध्ये दोन खांब टाकायचे. एक, दोन. पुन्हा समोरच्या लूपमध्ये एक, दोन. असाच आपल्याला हा पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. ही आपल्या बाहुलीची हॅट तयार आहे.
हे जे धागे आपल्याला दिसत आहे ते आपल्याला शिवून घ्यायचे आहे, त्यामुळे ते आपल्याला दिसणार नाही. मी हे धागे क्रोशाने शिवत आहे, तुम्ही सुईने देखील शिवू शकता.
ही आपल्या बाहुलीची टोपी तयार आहे आणि ही पर्स. अशा प्रकारे ही आपली पूर्ण बाहुली.
तयार झाल्यावर आपली बाहुली अशी दिसते.
आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.